दादल्या मामा खूप नाही नाही म्हणून बसलेला. थांबा, कॅडबरी आता बघू.
टाकलं पाहिजे त्याचं.
आता दादल्या मामाला काय भेटतं आता. परत एक कॅडबरी दिली बरं का.
हा.
हा हा
कॅडबरी सांगून द्या रे कुठे मी नाही
हा.
हा चलो, वन टू थ्री गो. हा, कोणत्या हाताला?
इकडे.
One. Hi friend.
तर नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज सुद्धा Sau Piku सोबत आपण एक गेम खेळणार आहे. इथे खूप सारे पाण्याने भरलेले बलून आहे आणि इथे खूप सारे चॉकलेट्स आहे. तर इथे चेअरवरती एक जणांनी बसायचं आहे, हां, आणि त्या पाठीमागे एक जण उभा राहील. त्याच्या एका हातामध्ये बलून असेल, एका हातामध्ये चॉकलेट असेल. समोरच्याने गेस करायचं आहे की
चॉकलेट आहे का बलून आहे?
चॉकलेट आहे का बलून आहे. इथे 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 बाळा मामा पण खेळणार आहे, ददल्या मामा पण खेळणार आहे, हे दोघं जण खेळणार आहे. तर चला, रेडी का?
येस.
हा, चला चला.
हो.
पहिल्यांदा कोण आहे, साऊ का पिकू?
पिकू.
चला साऊ ये, चल बस साऊ, चल.
हम्म.
हा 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 ठीक आहे.
प्रोटेक्शन आहे.
आता साऊ बसली. रेडी का साऊ? हा, तर आता तू गेस करायचं प- को- अ, पिकू मम्मीच्या कोणत्या हातामध्ये बलून आहे आणि कोणत्या हातामध्ये चॉकलेट आहे. हं? चलो, वन टू थ्री स्टार्ट. कोणत्या हात घेशील, हा हात की हा हात? चल फास्ट मध्ये, फास्ट. साऊ कन्फ्युजन मध्ये. चल ना फास्ट मध्ये ना, चल ना. या हातामध्ये <laughs> साऊला पहिल्यांदाच बलून भेटलाय.
पडायचं आहे.
हा मग येत असं नाही.
मग
गो.
ए चिटिंग चिटिंग.
चिटिंग केली ती. चल बसून राह, चल बसून राहा, चल.
वन.
हा चलो, वन.
आता पिकूची बारी.
आता पिकूची वारी आहे आता. आता पिकू बघू काय करतोय आता.
धर, हा.
हा, पूर्ण ओला झालाय. हम्म, चला आता साऊ
चले.
क्रिस्पोलो ब्रेकिंग बराबर शेअरिंग.
द्या, चला पिकू. हा ठीक आहे, हा चल चल धरा.
पिंक आलाय. हा, चॉकलेट द्या. आता बघू पिकूला काय भेटतंय बरं का. चलो, रेडी का पिकू?
पिकू मागा नाही बघायचं.
मागे नाही बघायचं. हा चल, वन टू थ्री गो. या हातामध्ये
धरा कॅडबरी धरा त्यातल्या.
पिकूला पण बलून भेटलाय आता.
हा, सरक सरक नाही.
हा हा.
दोन कॅडबरी जुगाड झाला.
One, two.
इकडे इकडे.
आपला काय समजलं नाही भाऊ. आपला नाही. मी चाललो. मी
आता पिक पिकूची मम्मी बसेल आता.
हो, आता कोण बसल? नाही.
आता आता बाळा मामा बसलेला आहे. हा, आता बघू बाळा मामा काय चूज करतो.
आता कॅडबरी कॅडबरी
हा चल, पहिल्यांदा दाखव हातामध्ये काय. हा कोण?
एका हातात बलून रेडवाला आणि कॅडबरी.
हा चलो.
हा.
हा इकडे चिटिंग नाही, चिटिंग नाही. हा हा ए हा चला. हा हा तर बाळा मामा चूज करणार बरं का. हा चलो, वन टू थ्री स्टार्ट. हा कुठे जाशील?
इकडं
हा नक्की.
कॅडबरी
जा, बाळा मामाची कॅडबरी कोणाला भेटली?
चावलंय चावलं
सावला. अरे वा.
बदल्या तू आता.
आता आता दा- बाळा मामाची कॅडबरी सावला भेटली.
तुझं ते बात
आता दातल्या मामा बसत नाही.
नाही रे.
आता पिकू तू बसव.
ये. चल ना, बसतो त्यातल्या.
पिकू तू. दादल्या मामा खूप नाही नाही म्हणून बसलेला. थांबा, कॅडबरी आता बघू.
टकलं माहिती त्याचं.
आता दादल्या मामाला काय भेटतं. आता परत एक कॅडबरी दिली बरं का.
हा.
हा हा
कॅडबरी सांगून जरा कुठे मी नाही.
हा.
हा चलो वाय. हा हे असं सांगायची का मग आता? हा बघू मला इकडं काय काय.
माझ्याजवळ.
हा हे आणि हे.
हा.
हा असं असं पकडणार आहे का?
हा, थांब ना, असं पकडणार आहे.
हा अच्छा. हा हा चलो, one one two three go.
हा.
हा कोणत्या हाताला?
इकडं. अरे बाई, बाई, मला वाटलं होतं, मला वाटलं होतं.
काय गेलं? आता बाजू माझ्यावरती आली का? मी बसायचंय का? हा?
बदला घे, चल.
आता बंद कर आता.
हम्म? मी बसू का आता?
हो.
हं? चला, फोडायचं नाही पण पाठीमागून नुसतं.
हा, ठीक आहे. हा हा.
हा मी बरोबर चु- हे करेल. आणि जर माझ्यावरती कोणी फोडलं. हं, चलो. नाही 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 असं नाही, दाखव हे दाखव.
असं थोडी. नाही ना, चिटिंग आहे. हा, चिटिंग आहे मॅडम. असं नाही ना. बसा.
असं असं नाही, असं नाही.
बरं, मी लपून ठेवते जरा.
ते ना ते इथे दे, इथे दे, ती पिन इथे दे.
काही नाही, हाताने फोडता येईल.
हा ना, असं चिटिंग आहे, असं चिटिंग आहे.
मी नाही का असे असे
हा नाही नाही नाही, जर मी बलून जर मला बलून जर भेटला ना तर मी हे देतो ना तुम्हाला.
सांग रे. हा हा, ठीक आहे, दे.
हा चलो.
हा, चला.
<laughs> चलो. हा
अगं पिकू, थांब ना, अशी इकडून तिकडून कर ना. थांब पिकू, इकडून करा. One two three go.
हा.
सांगत नाही.
बघत नाही मी. या आणलाय.
अरे दोन्ही पण फुटले नाही.
उठणार नाही, उठणार नाही.
हा, माझा बरोबर इकडेच होता ना, असं होता ना, बघ ना, असं गेला परत असं गेला आता मी.
नीट नीट घे, कट घे.
हा, चल.
चल, बदलायचं नाही बरं का, चीटिंग नाही.
हा सांग सांग
हा चीटिंग नाही. हा चलो, वन टू थ्री स्टार्ट.
सांग.
गेस करू का?
हा.
या आता ते.
हा घे आता पाय काय आता
आता आता मुद्दा,
आता आता आता
पाय काय
आता इमानदारी, आता इमानदारी.
बोलू नये, आता बोलू नये, आता बोलू नये.
पिकू धर.
पिन दे, पिन दे, पिन दे,
पिन द्या आता इमानदारी, पिन द्या, पिन द्या ना आता इमानदारी, पिन द्या आता इमानदारी.
पिन दे, पिन दे.
चला
असं नको, असं नको, असं
वन. आता आता कोण?
नाही ना, फक्त बाळा मामा राहिला आता. चलो चलो.
नाही नाही, एक साव राहिली आपला रश्मी इथे राहिली.
नाही नाही, बाळा मामा राहिला आता. चल बाळा मामा बस चल.
राहिलंय
बाळा मामाला मागे चिटिंग केली होती बाळा मामानी, चिटिंग केली होती.
चिटिंग नव्हती, चिटिंग नव्हती.
चल मला माहिती, चल बस चल. हा चल
रोशनी येते ना.
बाळा मामा, चल.
तू ये, तू ये माझ्या नंतर तू ये मग.
नाही
चलो.
अरे नाही ना आता.
चिटिंग नाही करायची बरं का. साव मला सांग.
हम्म चलो वन टू थ्री गो. कोणत्या हातात जशील?
नाही होय, साव सांगू राहिली बा.
नाही नाही साऊ चिटिंग नाही करायची, नाही तर तू पाणी ओला करून टाकल तुला.
आम्ही एका टीम मध्ये
हम्म चलो. हा वन टू थ्री गो. हा आता हे बघ, हे बघ, हे बघ बोलून <laughs> बोलून आलेला आहे आता.
डोक्यावरच पडतो तिथे टी शर्ट वर.
हा वन टू थ्री गो.
वन.
ऑर्डर करते बोल. घड्याळ गेलं रे.
आता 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 हा हा एक बार.
आता साऊ चल, साऊ बस चल, तू बस चल. नाही
हम्म. ए, हे बघ एक होता तो बोलून तो पण फोडून टाकला.
चिटिंग खेळते ही.
हम्म ही चिटिंग केली ती खरंच. आता पिकूची मम्मी आता. हा आता बघू बाळा मामा पा- हे करतोय. हा बर का. हा चलो कोणत्या हातात आहे? हे बघ पिकू सांगतीये बघ, ए चिटिंग नाही करायची, बघायचं पण नाही. हा चलो. हा हे बघ असं पकडलेलं आहे. हा चलो one two three go start. हा कोणत्या हातात आहे?
या
ते बघ.
बघून घे, बघून घे. अरे इथं पिंदे रे, पिंदे, पिंदे, पिंदे नाही फुटत नाही, फुटत नाही पिंदे.
चला गेम फिनिश झालाय. चला तर मग बाय
बाय.
Bye bye.
साव बाय, पिकू बाय.